पाणी महिना 2 महिना कधी सोडलेच नव्हते, आता काल सोडले परवा दिवशी.
12 तारखेच्या आत मी पाणी सोडण्याचं त्यांनी हे केलं होतं, सोडले पाणी, काल आले पाणी,
फुल पाणी आला, लोक सगळं खुश झाले.
एक महिनाभर पाणी नव्हतं. आमदार साहेबांचा दौरा झाला मुक्कामी, मग नंतर दुसऱ्या दिवशी पाणी गावात आलं.
आमदार त्यांच्या विरोधात सुद्धा कोणी उभा नाही पाहिजे, एवढं काम आहे दादा. बिनविरोध निवडून एवढं वर पाच वर्ष जर दिलं साहेब, त्याच्या आधी त्यांच्यासारखा विकासच कोण करणार नाही. महाराष्ट्रात एक नंबरचा आमदार आहे. आता सध्या 2-2.5 वर्षात एवढा झाला विकास, त्यांनी जर अजून एक 5 वर्ष झालं बघायचीच गरज नाही आपल्या मंगळवेढा पंढरपूर तालुक्याला.
भावान बहिणीशीला एवढा आधार दिलाय म्हटल्यावर बहिणीनी पण भावाला द्यायचं, कर्तव्य हा कर्तव्यच आहे ना ती.
वरडून बोलल्यावर आमदार साहेबांना बोलली भांडली, पाणी आलं. पाणी हिथनं पुढं नाही ना तर आमदार साहेबांनी मला नंबर दिला या आणि फोन करा म्हणून सांगितलंय मला. मग नाही पाणी येणार तर साहेबाला फोन लावते मी, त्यांच्याशिवाय आम्हाला कोण नाही, आमच्याशिवाय त्यांना कोण आहे, मग देणंच भाग आहे त्यांना.
खूप जण येतात, आश्वासनं देतात, निवडणूक आले की येतात, आश्वासनं देऊन जातात. पण परवा सांगितलं की घेतले, परवा पाणी आलं गावामध्ये.
खटक्यात बटन दाबलं की डायरेक्ट निर्णय, एकदम जागेवर पलटे, एकदम निर्णय एक नंबर.
कामं खूप केले त्यांनी, त्यांचं काम खूप आहे आणि गावासाठी म्हणून गावासाठी ना पूर्ण मंगळवेढा पंढरपूर विधानसभेसाठी खूप त्यांचा लाभ लाभलेला आहे आम्हाला, कारण त्यांच्यासारखा माणूसच नाही.
कामाच्या माणसांना पुढे नेल्याशिवाय गत्यंतर नाही. कामाच्या माणसांना पुढे न्यायला पाहिजे, त्यांचा हात बळकट केला तर आपला हात बळकट होत आहे.
अहो लोकांच्या अजून त्यांना तिकीट मिळेल काय गॅरंटी नाही, ते तिकिटासाठी उमरं चालले ते अजून, आणि ते पण तिघं तिघं चालले दारामध्ये एक सोडून. पण आमच्या दादाचं तिकीट फिक्सच आहे, आम्ही तयारीला पण लागलो.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, मी आता मंगळमधील सलगर बुद्रुक या गावामध्ये आलोय. आपण सर्वांनीच महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितलं की आमदार आपल्या गावी मुक्कामी आहे. येथील लोकप्रतिनिधी समाधान आवताडे या गावामध्ये मुक्कामी होते आणि खरं तर त्यांच्या मुक्कामाच्या पाठीमागं नेमकं नंतर त्या गावामध्ये कोणते बदल झाले का, त्या गावामध्ये कोणते प्रश्न सुटलेत का आणि त्या गावामध्ये आमदार साहेबांचा दौरा कसा झाला, सक्सेस झाला का, का फक्त स्टंटबाजी होती, हे जाणून घेण्यासाठी खरं तर आपण या भागामध्ये आलोय. आपण देखील त्या दौऱ्याच्या संदर्भात आमदार साहेबाला अनेक लोक प्रश्न विचारत होती, अनेक लोक अडीअडचणी विचारत होती, अनेक लोक त्या ठिकाणी पाण्याचे प्रश्न आमदार साहेबांविषयी त्या ठिकाणी मांडत होती. मग त्या पाण्याचे प्रश्न सुटलेत का, लोकांचे रस्त्याचे प्रश्न सुटलेत का आणि आमदार साहेबांनी त्यांना नेमकं उत्तर काय दिलंय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गावातील लोकांना आमदार साहेबांच्या दौऱ्याविषयी नेमकं लोकांच्या प्रतिक्रिया काय, त्या लोकांचं समाधान झालंय का, का लोक फक्त त्यांना स्टंटबाजी समजत होते, ह्या प्रतिक्रिया ह्या लोकांच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. आता देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या ठिकाणी अनेक राजकीय नेते प्रत्येक गावामध्ये मुक्कामी दौरा आयोजन करत आहेत. प्रत्येकाचं वेळापत्रक सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्वत्र येते. बाबासाहेब देशमुख असतील, शहाजीबापू पाटील असतील, अभिजित पाटील असतील, त्या ठिकाणी विठ्ठल कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके असतील, हे देखील वेगवेगळ्या गावामध्ये त्या ठिकाणी मुक्काम करणार आहेत. आपण देखील ज्या ज्या वेळेस ज्या ज्या ठिकाणी आमदारांचा, ज्या ज्या ठिकाणी ह्या राजकीय नेत्यांचा मुक्काम होईल त्यानंतर त्या गावामध्ये लोकांना नेमकं काय वाटतं ह्या देखील प्रतिक्रिया आपण प्रत्येक गावामध्ये जाऊन घेणार आहे. आता सलगरमध्ये आलोय, या लोकांना नेमकं आमदारांच्या मुक्कामाविषयी नेमकं काय प्रतिक्रिया येतात, आमदारांचा जो मुक्काम या गावामध्ये झालाय त्याबद्दल नेमकं लोक काय विचार करायचे, चला गावातील लोकांसोबत विचारून घेऊया.
नमस्कार. नमस्कार.
काय नाव?
अनिल कदम.
खरं तर आमदार साहेब या गावामध्ये मुक्कामी होते, आमदार साहेबांनी मुक्काम दौरा सक्सेस झालाय का आणि स्टेशन बाजी केली आमदार येथे?
नाही नाही नाही, ते फक्त कामासाठी चालू होतं. स्टंटबाजीचा काही प्रश्नच नाही. दादाने आतापर्यंत कामं चालूच केलेत. स्टंटबाजीचा काही विषयच नव्हता याच्यामध्ये. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे दादा येऊन गेल्यानंतर पाण्याचा खूप प्रश्न होता गावामध्ये. एक महिन्यापासून पाणी येत नव्हतं, थोडासा प्रॉब्लेम झाला होता. सगळे अधिकारी वर्ग पण त्या दिवशी आले होते. सगळ्यांना दादाने स्पेशली बोलवून घेतलं होतं की बाबा कामाच्या बद्दल कोणाचा काय प्रॉब्लेम आहे ते. काही काही लोकांना त्यांनी तात्पुरती त्या ताबडतोब सगळ्यांना सांगून काही लोकांना पूर्ण सुट्टीच करून टाकली त्यांनी.
कुठलं पाणी झालं, कुठलं पाणी सुटलं?
भोसे सिंचन योजनेचं पाणी पण आपल्याकडे येणार आहे, म्हैसाळ पण आलेलं आहे. पण तात्पुरती त्यांनी ही योजना तयार करून विहिरीमध्ये सेकंड डेला गावामध्ये पाणी चालू केलं दादांनी लगेच. आतापर्यंत मी एक मराठा समाजाचा आहे, पण मला अभिमान आहे की मी दादांच्या बरोबर येतोय. आणि ह्याच्या पुढचं मला 100% माहिती आहे की माझा मराठा समाज पण पूर्ण दादांच्या पाठीमागच असणार आहे.
असणार आहे.
100%.
आमदार दौरा सक्सेस झालाय गावातला, करूया.
100% सक्सेस झालेला आहे.
नमस्कार हो.
नमस्कार.
तर आमदार साहेब आलते म्हणून मुक्कामी तुमच्या गावात?
होय, आलते.
कधी आलतं?
रविवारी काय राहते.
काय येऊन निवांत फिरून गेलं का काय काम केली?
नाही, लोकांची अडचणी ऐकले, काही लोकांनी पाण्याचा प्रश्न मांडले, बरेचसे लोक पाण्याचा प्रश्न मांडले. मग त्यांनी ताबडतोब त्या अधिकाऱ्याला बोलून घेऊन लगेच पाण्याची व्यवस्था केली.
कुठून केली पाणी व्यवस्था लगेच?
ती कुठनं केले आता ते म्हैसाळचं काय, म्हैसाळचं
नाही सुटलाय पाण्याचा प्रश्न.
आता तरी 2 दिवसापाठी भरपूर सोडले म्हणते, गावातलं वरड कमी झाले.
बरं, आले पाणी गावात?
पाणी आले.
तुम्ही कुठे राहायला?
मी इथंच आहे, सलगर बुद्रुक.
काय होती अवस्था आमदार साहेब यायच्या आधी? काय होती?
आधी एक महिन्याच्या पुढं गावात पाणी आलं नाही.
पावसाळा चालू आहे आता.
पावसाळा चालू असून काय करायचं? त्यांनी जे योजना आणले, पेंच पाण्याचा येत म्हणजे एवढं हे नव्हतं, एक महिनाभर पाणी नव्हतं. आमदार साहेबाचा दौरा झाला मुक्कामी, मग नंतर दुसऱ्या दिवशी पाणी गावात आलं.
लगेच दुसऱ्या दिवशी?
दुसऱ्या दिवशी पाणी गावात आलं.
कुठं आणलं पाणी त्यांनी? काय
पाणी काय पंढरपूर योजनेचं काय तर आहे वाटतं ते योजना, ते बहेरपशी आहे, तिथून पाणी ते साहेबाला बोलून आमदार साहेबांनी ते प्रश्न सोडवला.
दौरा काय सक्सेस झालाय त्यांचा?
झाला की. होय.
काय उष्णबाजी केली?
नाही नाही नाही.
सध्या तरी पाणी आलंय, हे कंटिन्यू ठेवलं तर मग चांगलं आहे. मग मग थोडं एक दिवस सोडून 2 दिवस बंद झाले की मग आणि स्टंटबाजीच होते ते.
बरोबर.
हा, ती पाणी जर कंटिन्यू ठेवलं तर चांगलं होतंय.
बरोबर.
नमस्कार.
काय लय निवांत बसला?
बसलो निवांत. काय
बर, आमदारच्या दौऱ्यात होता तुम्ही?
हा, होतो.
काय कसं वाटलं आमदार दौरा?
एक नंबर झाला.
एक नंबर झालाय.
सगळ्याच अडचणी सगळे सोडून म्हणले. हा, ते आमचं तिथं वड्यातला रस्ता आहे आम्हाला शेतीकडे जायला.
कुठल्या वस्तीकडे?
चौखंडी वस्ती. मग तिथं रस्ता तयार करून देतो, पूल बांधून देतो म्हणले ते आम्हाला.
म्हणले तर?
म्हणले.
काय झालं, अर्ज बिर्ज दिलाय पत्र?
अर्ज दिले, अर्ज दिले, अर्ज दिले. 2-3 महिन्यापूर्वी अर्ज देऊन आलो होतो. मग इथे बी ते आम्ही तक्रार तीच म्हणलं, परत देतो म्हणले. तर
करतील काम काय उगाच होय म्हणते ते?
करतील की आता करतील.
करतील. बर, ठीक आहे. राम राम.
नमस्कार.
आमदार दौऱ्यात होताय तुम्ही?
होतो की.
बर, काय काम केली नाही त्यांनी येऊन? काय नुसती फिरून गेली मोकळं?
बरेच केले तर बरेच सगळं चौकशी करून घरोघरी हे सगळ्यांचं प्रत्येक माणसाशी बोलून चौकशी केली तर पाणी काय कंटिन्युअस 4 दिवसाला 5-6 दिवसाला एकदा सोडलं तरी भरपूर सोडलं ना, कंटिन्यू 4-5 दिवसाला एकदा सोडलं तरी चालतंय.
काय होती आमदार साहेब यायच्या आधी काय अवस्था होती पाण्याची?
काय ते पाणी महिना 2 महिना कधी सोडलेच नव्हते. आता काल सोडले परवा दिवशी फुल पाणी आला, लोक सगळं खुश झाले.
बरं बरं.
हा,
म्हणजे आमदारांना सक्सेस केले, काम केली,
सक्सेस केला, पण हे कंटिन्यू राहायला पाहिजे.
बरं बरं.
हा, मग एकदा सोडल्यानंतर बंद झालं तर मग काय उपयोग नाही. असंच वर्षभर कंटिन्यू राहायला पाहिजे. हा, हे नाही केलेत काम.
मोकळे फिरून गेले नाहीत आमदार म्हणायचे? हा, यंदा करताय परत एकदा आमदार काय काही नाही त्यांना?
होय, करू की करू. कामाच्या माणसांना पुढे नेल्याशिवाय गत्यंतर नाही. कामाच्या माणसांना पुढे न्यायला पाहिजे.
बर बर.
तर आपला त्यांचा हात बळकट केला तर आपला हात बळकट होत आहे, हा, काम होते.
आपली काम होती. नमस्कार.
नमस्कार.
हेच गाव?
हा, हे सलगर बुद्रुक.
बर. आमदार साहेब मुक्काम होतं गावात माहिती आहे?
हा, 2 दिवसाच्या पाठीमाग मुक्काम होतं. भरपूर गावात पूर्ण फेरा घेतला, गाव दौरा घेतला त्यांनी.
नुसतं मोकळं फिरून गेलं, काय काम केली?
काम खूप केले त्यांनी, त्यांचं काम खूप आहे आणि गावासाठी म्हणून गावासाठी ना पूर्ण मंगळवेढा पंढरपूर विधानसभेसाठी खूप त्यांचा लाभ लाभलेला आहे आम्हाला, कारण त्यांच्यासारखा माणूसच नाही.
काय गावात आल्यावर काय प्रश्न सोडलो इथं?
गावात आलं पाणी प्रश्न, रस्ता तिकडं स्टँडवरती चालत जायला म्हणलं जीवावर येतो माणसांच्या, तिथं मुरुम मुरुम टाकून सगळं काम व्यवस्थित करून घेतले. आणि गावचे पण गावाने सगळं ब्लॉक सिस्टम ही सगळं POP system चालू केले. सध्या सध्या काम चालू चांगलं आहे, जोरात काम चालू आहे.
त्यामुळं त्यांना निवडून देताय म्हणायचं तरणी पोरं कोणा पाठीमागे सगळी?
निवडून येणार. सध्या यंग जनरेशन तर सध्या आम्ही जेवढे आहे तेवढे सगळे दादाच्याच पाठीमाग आहे.
दादा पाठीमाग आहे. नमस्कार.
नमस्कार.
तर आमदारच्या दौऱ्यात आम्ही पण होतो आणि तुम्ही पण त्या ठिकाणी प्रामुख्याने त्यांच्या जवळ होता, त्या ठिकाणी संपर्क त्यांच्या होता. काय या गावामध्ये आला दौरा त्यांचा सक्सेस झाला का?
दादांनी परवा दिवशी आमच्या गावामध्ये 2 दिवस मुक्काम केला. एक दिवस मुक्काम दुपारी आले आणि प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन त्यांनी लोकांच्या अडचणी जाणून घेतल्या. गावात गेल्या महिनाभर झालं पाण्याची समस्या होती. ती पाण्याची समस्या महिला भगिनींनी आमदार साहेबांपुढे पोटतिडकीने मांडली आणि लगेच दुसऱ्या दिवशी आमदार साहेबांनी जे भोसे प्रादेशिकचे जे अधिकारी आहेत त्यांना अतिशय फैलावर घेऊन त्या पाण्यासाठी मला अजिबात काय सांगायचं नाही, उद्याच्या उद्या पाणी सोडलं पाहिजे, एकतर काम करा नाही तर घरी जावा, असं खडसावल्यामुळे दुसऱ्या दिवसापासून गावात पाणी चालू झालं आहे. त्याचबरोबर आमच्या रस्त्याचा चौकातल्या रस्त्याचा प्रश्न होता, तो निधी मंजूर आहे परंतु अजून टेंडर झाले नसल्यामुळं भरपूर असं पावसाळ्यात पाणी साचत होतं, तळ्या स्वरूप आलं होतं. ते सुद्धा आम्ही सर्व नितीन असेल आम्ही सगळ्यांनी आमदार साहेबांना एक फोनवर सांगितले की असं असं आमची अडचण आहे. त्यांनी वैयक्तिक खर्चातून आम्हाला कमीत कमी एक 40-50 टिपर टाकून तो रस्ता करून दिलाय. चांगला आहे.
स्टंटबाजी फक्त गावात झाली नाही म्हणा.
अजिबात स्टंटबाजी वगैरे दादाकडे आधी स्टंटबाजी नसते, जे होते तेच दादा बोलतात किंवा एखादं पोकळं आश्वासन देऊन असं अजिबात दादाकडे नसतंय.
आता आमदाराचं बघून बाकी लयच मुक्काम चालले गावोगावी आता
ते काय उपयोग होणार नाही. शेवटी आता भगीरथदादा असू द्या किंवा इतर कोण परिचारक साहेब असू द्या, त्यांना भरपूर काम करण्याची संधी होती. जरी ते पोटनिवडणुकीत पराभूत झाले
तरी सुद्धा त्यांनी जनतेचे प्रश्न रस्त्यावर उतरून मांडायला पाहिजे होते, परंतु ते अजिबात त्यांनी काय केलेलं नाही. आणि त्यामुळे त्यांना जनता आता निवडणुकीच्या वेळेस इथं आलं म्हणजे जनता स्वीकारणार नाही. काय निवडणुकीपुरतं राजकारण चालत नसतं.
तर काल पेपरच्या माध्यमातून सगळीकडे एक बातमी तुमच्या गावातली व्हायरल झाली की पाण्याचा प्रश्न आमदार साहेबांनी मुक्कामी आले आणि पाण्याचा प्रश्न सोडला. पाणी कुठून आणलं त्यांनी?
ते भोसे प्रादेशिक त्यांनी हे केलं, ते दुरुस्ती होती थोडी, ते अधिकाऱ्यांना सांगून ते अतिशय चांगलं काम केलं त्यांनी.
टिकाऊ आहे काम ते?
100% टिकाऊ.
कायम चाललं आहे.
हो हो हो.
ठीक आहे. तर गावामध्ये असलेल्या वेगवेगळ्या लोकांच्या प्रतिक्रिया आपण महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून घेतोय. त्या मेन चौकातल्या घेतल्या प्रतिक्रिया. या भागातले नेमके लोक काय म्हणते बघूया प्रयत्न करूया. नमस्कार हो.
नमस्कार.
हेच गाव आहे?
हा, लवंगी.
आमदार साहेब आले म्हणजे ह्या गावात मुक्कामी?
हा, आलती, एक दिवस मुक्कामला होते की आमदार साहेब.
काय नुसतं फिरून गेलं, काय काम केलं?
अहो लय एक नंबर काम केलंय. त्या माणसाला बिनविरोध निवडून द्यायला पाहिजे.
बर.
हा, त्यांच्या विरोधात सुद्धा दुसरा गडी उभारला नाही पाहिजे कोण. एवढं चांगलं काम आहे त्यांचं.
आता लोक तिकडली म्हणून येऊन गावात स्टंटबाजी करून गेला आमदार साहेब.
हे कोण म्हणलं?
हा.
त्यांना काय माहिती आहे हो, काय म्हणते. अहो किती चांगलं काम आहे इथं. पाण्यात बिण्यात बघा तर जरा या त्या भागात पाणी होतं तुम्हाला.
हा.
सगळं तळी बिळी बांध बिंद भरली समजा सगळं.
बर.
एक नंबर काम आहे हो दादाचं.
तुम्ही होता दौऱ्यात त्या?
होतोय मी शेवटला आलतो की संध्याकाळी.
काय प्रश्न सुटला आमदार साहेबांनी?
जाग्याला प्रश्न, जाग्याला फोन लगेच. काय झालं एका मिनिटात डायरेक्ट फोन सगळ्याच्या.
हा.
हा.
रस्ता कशी सोय इकडे?
एक नंबर रस्ता झाले, बघितले तुम्ही आता कसं आलाय रस्ता कसं आहे?
आधी कसं होतं?
अहो आधी कुठे एवढं खड्डं होतं.
हा.
आता रस्ते बी सगळे एक नंबर झाले.
आमदाराचा सक्सेस झालाय म्हणा.
सक्सेस झालाय ना आमदार त्यांच्या विरोधात सुद्धा कोणी उभा नाही पाहिजे, एवढं काम आहे दादा. बिनविरोध निवडून एवढं वर जर 5 वर्ष जर दिलं साहेब, त्याच्या आधी त्यांच्यासारखा विकासच कोण करणार नाही. महाराष्ट्रात एक नंबरचा आमदार आहे.
झाला विकास.
आता सध्या 2-2.5 वर्षात एवढा झाला विकास. त्यांनी जर अजून एक 5 वर्ष झालं बघायचीच गरज नाही आपल्या मंगळवेढा पंढरपूर तालुक्याला.
बर.
हा, 100%.
त्यामुळे आता निवडून या ठीक आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तर आमदार साहेब गावात मुक्कामी होते काय?
हो, आले होते ना.
बर. काय त्यांनी येऊन कामं केली का नाही फिरून गेले इथे येऊन?
आले, गणपतीची पूजा वगैरे केली, महिलांची चौकशी केली, कोणत्या अडचणी आहेत ह्याच्यावरती पण त्यांनी विचार चौकशी केली आणि सांगितलं की बाबा आमच्या गावामधला महत्त्वाचा प्रश्न हा की पाण्याचा प्रश्न आहे. खूप जण येतात, आश्वासनं देतात, निवडणूक आले की येतात, आश्वासनं देऊन जातात, पण गाव पातळीवरती एवढी कामं होत नाहीयेत. पण परवा सांगितलं की घेतले, परवा पाणी आलं गावामध्ये.
आधी पाणी नव्हतं, आमदार साहेब आले लगेच पाणी आलं काय?
लगेच नाही आलं ते, 2 दिवसांनी थोडा प्रॉब्लेम होता, तो प्रॉब्लेम त्यांनी सॉल्व्ह केला आणि नंतर आलं पाणी.
बरं बरं.
एक महिना होत नव्हतं नळाला पाणी आलेलं.
सर्वात मोठा तुमच्या गावातला पाणी प्रश्न आता बरेच ते आजी पण सांगत होत्या की आधी आम्हाला एक महिना पाणी नव्हतं, पण आमदार साहेबांनी आणि आम्ही त्यांना प्रश्न विचारला त्या ठिकाणी आमदार साहेबांनी कुठं ते तडजोड करून पण पाणी आणले. आणले का पाणी? झाले का इथं?
हो आलं, काल तर आलं. अजून किती दिवस येत आहे
वाटतंय टिकाऊ काम वाटतंय आमदार साहेबांना?
सध्या तर वाटतंय, हो करतील असं वाटतंय, पण अजून किती दिवस? गावाचा खूप मोठा पाण्याचा, त्यांनी म्हणतात की हा व्यवसाय करा तो व्यवसाय करा, करण्याचा काहीच प्रॉब्लेम नाही, पण पाणी माणसाची मूलभूत गरज पाणी आहे. आता किती दिवस टिकतं हे महत्वाचं आहे.
आणि सर्वात शेवटची प्रतिक्रिया घेत असताना त्या ठिकाणी तुम्ही सर्वांनी ही आजी जी आमदार साहेबांच्या दौऱ्यामध्ये आमदार साहेबांना प्रश्न विचारत होती की पाण्यासंदर्भात प्रश्न विचारत होती, बऱ्याच ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून आजी सगळ्यापर्यंत पोहोचली. नेमकी आजीची अडचण काय ते आजीकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
आजी काय आमदार साहेबांना लय त्या ठिकाणी वरडून वरडून सांगत होता तुम्ही?
वरडून बोलल्यावर आमदार साहेबांना बोलली, भांडली, पाणी आलं.
बर.
पाणी हिथनं पुढं नाही ना तर आमदार साहेबांनी मला नंबर दिला या.
ही आमदार साहेबांना नंबर आहे काय?
हा. आणि फोन करा म्हणून सांगितलंय मला.
बर बर हा.
हा, मग नाही पाणी येणार तर साहेबाला फोन लावते मी.
बर बर.
हा.
काल परवा आलतं पाणी?
आलतं की.
हा.
हा.
आधी नव्हतं पाणी?
त्यांनी आधी नव्हतं. आधी वरीच बरं झालं नाही. आता उन्हाळा बी तसा आणि पावसाळा बी तसाच, म्हणून साहेबाला मी भांडली, पाणी आलं.
पाणी आलंय.
हा.
म्हणजे तुमचं भांडणं ऐकलं म्हणायचं त्यांनी?
होय, ऐकलं की.
बर.
साहेबांनी ऐकलं, पाणी सोडलं, सोय झाली आमची.
हा हा हा.
नंबर दिला या. आता इथनं पुढे जर पाणी बंद झालं तर मी साहेबाला फोन लावती.
लगेच डायरेक्ट?
हा.
आमदार साहेब करा म्हणलं फोन?
करा म्हणल्यात का नंबर दिलाय मला.
बर बर. कामाचा माणूस आहे म्हणायचं मग.
हा.
हा. लगेच पाणी सोडलं तुम्हाला तिथं?
लगेच पाणी सोडलं.
हा. त्यामुळे निवडून देताय वाटतं त्यांना परत एकदा.
मग त्यांच्याशिवाय आम्हाला कोण नाही, आमच्याशिवाय त्यांना कोण आहे?
बर.
देणंच भाग आहे.
हा हा.
हा.
बर.
माझ्यासारखी अपघात असलेली किती आहे ती, लय आहे ती, म्हणून मी साहेबाला बांधली. तर साहेबांना मनावर धरलं, मत का देत नाही ती?
बर बर.
मत देणंच भाग आहे त्यांना.
हा हा.
हा.
चांगला माणूस ती मग.
मग.
बर. पैसे बिशे मिळतात सरकारचं कशाचं?
पैसे मिळते की.
कशाच मिळतात?
डोलाचं.
बर. किती मिळतात?
का 1,500.
बर. चालू आहे योजना ती?
होय.
चालू आहे.
होय.
बर, ठीक आहे. काय पाण्याची केंद्र ते काय विषय?
ही काय गावाचं पाण्यासाठी जर सोय करायला पाण्याची.
बर, म्हणजे विकताय काय पाणी?
विकतोय.
तुमचं फिल्टर आहे, आरो आहे?
आरो.
कितीला कॅन जाते?
हे गावात देतोय 20-30 रुपये देतो.
पाणी लय अडचण आहे काय इकडे?
पाण्याची अडचण आहे.
अडचण आहे.
अडचण.
आमदार साहेब आलते म्हणून मुक्कामी इकडं?
आलते आलते.
आलते का?
आलते.
तुम्ही काय गेलता नाही तिकडे बर.
हे गेलते, भेटायला गेलते. सगळ्याकडे दौरा झाला त्यांचा आमदार साहेबांचा.
काय कामं केली आहे काय उगाच मोकळे फिरून गेलेत ना?
नाही नाही, काम करतो म्हणून सांगितलं, आश्वासन देऊन गेलेत, करतेत बी त्यांनी.
हा.
नमस्कार.
काय करतं काम?
माझं मेडिकल व्यवसाय आहे सलगरमध्ये इथं.
बर. आमदार साहेब आलते गावात मुक्कामी म्हणून? पुढे जरा.
सर येऊन गेले.
पुढे जरा. हा.
सर येऊन गेले आणि आहे त्यांनी कार्य म्हणजे हातात घेतल्यापासून भरपूर निधी दिलेत आणि सर्व सुखसोयी उपलब्ध केले आहेत. आणि माझं व्यक्तिगत महत्त्व काय आहे की आज मी सलगरामध्ये आहे, तागात आहे असल्यापासून इथे एक नागरिकांची इच्छा काय की एक पिण्याची पाण्याची सोय आणि वापरण्याची पाण्याची सोय हे कायमच स्वरूपी त्या संकटाचा सामना करावा लागते.
बरोबर. हा.
आम्हाला काय म्हणायचं आहे की ह्या गोष्टीचं इथं म्हणजे कुठलं गटतट न पाहता प्रत्येकाने गावासाठी धडपडून आमदाराशी मदत घेऊन कायमस्वरूपी प्रश्न मिटवावा.
बर.
नमस्कार.
काय नाव साहेब?
दगडू निवृत्ती नरळे.
काय करता काम?
काय शेती.
शेती करता, गाव का?
हो, सलगर.
बर. आमदार साहेब आलते म्हणून गावात मुक्कामी या?
हो, आलते.
काय कामं केली आणि मोकळं फिरून गेले इथनं?
काम केली.
हा.
काम केली.
बर.
आणि इथलं म्हणे करते भरपूर.
हा.
बर.
आपला तालुक्याचा आमदार आपल्याला पाहिजे हो.
नमस्कार.
नमस्कार.
इथं राहायला का तुम्ही?
हा, इथेच आहे.
बर. आमदार आले ते म्हणून मुक्कामी गावात इथं?
हा, आले होते की.
काय कामं केली नाही त्यांनी?
हा, लगेच 12 तारखेच्या आत मी पाणी सोडण्याचं त्यांनी हे केलं होतं. सोडले पाणी, काल आले पाणी.
लगे काम पण करून टाकले?
करून टाकले आमदार साहेबांनी.
हा, विश्वास आहे त्यांच्या कामावर?
हा, खूप विश्वास आहे आमच्या सलगरगावचं सगळे कामे पूर्ण केलेत त्यांनी. पाण्याचा एवढा प्रश्न सोडवा लागलेत आता.
पाण्याला लय अवघड प्रश्न होता.
हा, खूपच अवघड होता.
तुम्ही गेलता त्याला पाण्याचा प्रश्न आमच्या अडचण मांडायला?
हा, सगळ्या महिला बचत गटाचं हे आहे ना आम्ही.
गेलता तुम्ही? पाणी सोडा म्हणला का आमदार साहेबांना?
हा, सगळ्यांनी प्रश्न मांडला होता बचत गटाचा.
काय म्हणला दादा मग?
सोडतो म्हणलेत की.
मग सोडवला नाही?
सोडतो म्हणले, 12 तारखेच्या आत सोडतो म्हणले होते. सोडलेत काल पाणी.
आलं पाणी का?
आलतं काल पाणी.
बर.
चांगलं तो 2 तास पाणी सोडले, 2-3 तास.
विश्वास वाटतोय त्यांच्यावर?
वाटतोय की, आता तर वाटतोय.
हा, बर.
मग आतापर्यंत पण केले तेच, आता इथनं पुढे पण करतील असा आत्मविश्वास आहे.
आहे. बर. लाडकी बहिणीचे पैसे मिळाले तुम्हाला?
मिळाले.
बर. कोणाची योजना आहे ती माहिती आहे?
कुणाच्या योजनेत आहेत माहित आहे की.
बर. आमदार साहेब काय म्हणलं त्याबद्दल, लाडकी बहीण योजनेबद्दल?
काय म्हणले नाही तर हाय चांगलं करतो म्हणले, विश्वास ठेवा आणि तुमचं कंपल्सरी दिले जाईल महिन्याला 1,500 रुपये बहिणींना असं म्हणलेत.
बर. कसं वाटतंय भावाचं काम, कसं वाटतंय?
दिले. चांगलं वाटतंय की.
हा. भावा मागं उभा राहतोय ह्या बारीनं?
मग हाय की, उभा राहणार की.
हा, निवडून देताय?
द्यायचं की, भावान बहिणीशीला एवढा आधार दिलाय म्हणल्यावर बहिणीनी पण भावाला द्यायचं.
दिला पाहिजे.
कर्तव्य, हा, कर्तव्यच आहे ना ती.
बरं. आता त्यांनी रक्षाबंधनाची ओवाळणी दिली, तुम्हाला आता भाऊबीजाची ओवाळणी द्यायला लागेल त्यांना.
द्यायचं की.
द्यायचं.
हा.
ठीक आहे. या महत्त्वाच्या प्रतिक्रिया सध्या तरी या गावातून आपल्याला बघायला मिळतात. खरं तर सलगर बुद्रुक गाव हे मंगळच्या अगदी शेवटच्या टोकाचं जर गाव असलं तरी पण लोकप्रतिनिधींनी आमदार आपल्या गावी मुक्कामी या योजनेअंतर्गत गावामध्ये मुक्काम केलता आणि त्याच आपल्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून इथल्या लोकांना त्या मुक्कामाबद्दल नेमकं काय वाटलं, लोकांच्या प्रतिक्रिया काय त्या जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमदारांनी या गावामध्ये मुक्काम म्हणजे जवळपास 24 तास या गावाला दिले. त्या 24 तासामध्ये महत्त्वाचे प्रश्न, महत्त्वाचे कामं, त्या ठिकाणी महत्त्वाच्या समस्या गावातल्या सुटल्यात का हे खरं तर जाणून घेण्याचा प्रयत्न आपण इथल्या लोकांमधून केलाय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण देखील त्या दौऱ्यामध्ये आमदार साहेबांच्या त्या ठिकाणी सोबत होतो आणि त्या ठिकाणी सर्वांकडून महत्त्वाचा मुद्दा, आम्हाला जरी काही नाही दिलं तरी चालेल पण इथल्या गावाचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे अशी आमदार आवताडेंना त्या ठिकाणी समस्या मांडत होते. अनेक वयस्कर लोक होते, अनेक तरुण पोर होती. महत्त्वाचे म्हणजे पाण्याचा प्रश्न सोडला पाहिजे. आमदारांनी या ठिकाणी तत्काळ या गावातील अधिकारी असतील, मंगळचे अधिकारी असतील यांना जागेवरती बोलवून त्या ठिकाणी या गावातला तरी आता तरी त्या ठिकाणी पाणी प्रश्न सोडला आहे असे त्या लोकांकडून बोलण्यात येते. अनेक भागातून सांगण्यात येते की रस्त्याची कामं मोठ्या प्रमाणात झाली, कितीतरी वर्षाचे जुने रस्ते या गावाला नव्हते, ते रस्त्याचे काम आमदार साहेबांच्या माध्यमातून झाले. अनेक तरुण पोरांना रोजगार निर्मिती आमदार साहेबांच्या माध्यमातून होतोय. अनेक गावामध्ये अडचणी होत्या पण जवळपास त्या संपत आले चित्र आता तरी या मतदारसंघामध्ये दिसतंय आणि आमदार आवताडेंचा दौरा हा कुठेतरी सक्सेस झालाय असं या गावातून समजतंय. कॅमेरामॅन संकेत सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, सलगर बुद्रुक.